नमस्कार, मी Dr.Vijaya Thakare Nandurkar from Nandurkar Hospital, Pauni, district Bhandara. आज परत आपण एका आजारावर चर्चा करणार आहोत आणि तो म्हणजे Typhoid. Typhoid fever खूप कॉमन वर्ड आहे, जो आपण सर्वांनी नक्कीच ऐकलेला आहे की Typhoid म्हणजे काय आणि हा कशामुळे होतो, याचे काय लक्षणं आहेत, काय सिम्पटम्स आहे, कसं आपण ओळखणार की आपल्याला Typhoid झालेला आहे आणि त्याचं डायग्नोसिस निदान झाल्यानंतर आपण त्याच्यावर आपण काय ट्रीटमेंट घेतला पाहिजे, त्याच्यावर आज आपण चर्चा करणार आहोत. तर Typhoid fever, Typhoid हा एक बॅक्टेरियल इन्फेक्शन आहे. बॅक्टेरिया आहे साल्मोनेला टायफी ज्याचं नाव आहे, ज्याच्यामुळे आपल्याला हा Typhoid होतो. एक जीवाणूजन्य असा आजार आहे हा. तर हा आपल्याला कशा पद्धतीने होतो, म्हणजे आपल्या शरीरामध्ये हा बॅक्टेरिया कसं एंटर करतो किंवा कशा माध्यमातून आपल्याला ते इन्फेक्शन होते, ते आपण सगळ्यात पहिले बघू. की जे कंटॅमिनेटेड फूड असतं किंवा कंटॅमिनेटेड वॉटर आहे, पाणी आहे किंवा सिवेजमधून हे साल्मोनेला टायफी जो बॅक्टेरिया हा आपल्या बॉडीमध्ये एंटर करतो. मग कंटॅमिनेटेड फूड म्हणजे कोणतं? तर आपण जे रस्त्यावरचं काही फूड खातो, काही आपण जसं चाट खातो, चायनीज, गुपचूप आहे किंवा आपण कुठलंही पाणी पिऊन घेतो, तर कुठलं ज्यूस आहे, कोणता रस आहे, कुठलं आपण बाहेर गेल्यानंतर कुठेही आपण पाणी पिऊन घेतो, तर हे कंटॅमिनेटेड जर फूड आहे, कंटॅमिनेटेड वॉटर आहे, सिवेजमधून आहे, जसं आपण वॉशरूमला गेलो, व्यवस्थित आपण कुठे बाहेर पब्लिक प्लेसमध्ये जर गेलो असेल, तिथे जर आपल्याला सार्वजनिक ठिकाणी वॉशरूमला गेल्यानंतर व्यवस्थित तुम्ही हँडवॉश नाही केलं आणि तसंच जर काही जेवण वगैरे केलं, काही खाल्लं किंवा ते तुमच्या तोंडामध्ये हात वगैरे गेला, तर त्याच्यामधून हे कंटॅमिनेटेड फूड किंवा वॉटरमधून आपल्याला आपल्या बॉडीमध्ये, आपल्या पोटामध्ये ते जातं बॅक्टेरिया आणि त्याच्यानंतर आपल्याला हे इन्फेक्शन व्हायला लागतं. तर जेव्हा हा साल्मोनेला टायफी जेव्हा आपल्या तोंडाद्वारे किंवा त्या फूडमधून आपल्या स्टमकमध्ये जाते, तर स्टार्टिंगला काय होतं की आपलं जे स्टमक असतं ते खूप जास्त प्रमाणामध्ये ॲसिड सिक्रेट करतं आणि ते फाईट करतं त्या बॅक्टेरियाला आणि त्याला मारण्यासाठी ते ॲसिड काम तिथे करत असते. तर पुष्कळ वेळा काय होतं की आपण कंटॅमिनेटेड फूड घेतलं, जर तुमची इम्युनिटी चांगली असेल आणि एकदम गुड फॉर्ममध्ये जर ॲसिड त्याला फाईट केलं बॅक्टेरियाला, तर तो बॅक्टेरिया तिथेच मरून जातो किंवा तो नष्ट होतो. मग अशा केसेसमध्ये आपल्याला काही लक्षणं दिसत नाही किंवा कुठला त्रास होत नाही. पण जर तुमच्या बॉडीची इम्युनिटी जर कमी झालेली असेल किंवा इनफ फॉर्ममध्ये तुमचं ॲसिड जे आहे स्टमकमध्ये तयार होऊन ते फाईट करू नसेल शकलं, तर मग काय होतं, तुमच्या स्टमकमधून म्हणजे आपल्या अन्नाची पिशवी आहे, त्याच्यानंतर आपल्याला आपली अन्ननलिका असते, तर स्मॉल इंटेस्टाईनपर्यंत हे बॅक्टेरिया चालले जातात. आणि स्मॉल इंटेस्टाईनमध्ये गेल्यानंतर काय होतं की लहान आतड्यांमधले ज्या आपल्या पेशी असतात, सेल्स असतात, त्यासुद्धा त्याला फाईट करायला लागतात. मग तिथे पूर्ण एक फायटिंग जशी सुरू होते, तर जसं फायटिंग झाली तर तिथे एखाद्या ॲक्शनला रिॲक्शन ही होणारच आणि ते रिॲक्शनच्या माध्यमातून मग आपल्याला सिम्पटम्स हे लक्षणं दिसायला मिळतात. तर Typhoidचा जो पिरियड आहे हा 7 ते 15-21 दिवसापर्यंत राहतो, ज्याच्यामध्ये तुम्हाला सुरुवातीला जे लक्षणं दिसतात तर तुम्हाला त्याच्यामध्ये ताप राहतो, हलकासा ताप राहते, चढ उतार ताप हा राहतो. पण जर जर हे इन्फेक्शन तुमच्या इंटेस्टाईनमधलं जे इन्फेक्शन आहे, लहान आतड्यांमधलं इन्फेक्शन जे आहे, हे जर तुमच्या ब्लड स्ट्रीममध्ये चाललं गेलं म्हणजे लिम्फॅटिक जे ड्रेनेज असते त्याच्यामधून तुमच्या ब्लडमध्ये हे इन्फेक्शन जर वाढलं आणि ब्लड थ्रू मग पूर्ण बॉडीमध्ये जातं, मग तुमच्या लिव्हरकडे पण ते फैलतं, तुमच्या ब्लडमध्ये जातं. मग अशा वेळेस तुम्हाला जेवण कमी होणं, खूप डोकं दुखणं, तुम्हाला खूप बॉडी पेन असतो, अंगपाय दुखणं असते, खूप विकनेस, थकवा आणि फिवर राहतो आणि ताप हा चढउतार होत राहतो. अनेक पेशंट सांगतात की औषध घेतले की कमी होतं आणि परत तसंच, आणि पूर्ण तोंडाची टेस्टही चालली जाते, तुम्हाला तोंडाला खूप कडू कडू वाटतं आणि डोकं जड जड, भारी भारी आणि डोकं दुखत राहते एकसारखं. तर हा असा typhoidचा फिवर ज्याचे सिम्पटम्स आपल्याला हे बघायला मिळतात. पण जेव्हा हे इन्फेक्शन वाढते मग हे बॅक्टेरिया बाहेर टाकण्यासाठी मग आपल्याला लूज मोशनसुद्धा पेशंटला व्हायला लागतं, ज्याच्यामधूनसुद्धा हे बॅक्टेरिया बाहेर फेकण्यासाठी आपली बॉडी ती रिॲक्ट करते. त्याच्यामुळे आपल्याला लूज मोशनचा त्रास, पोटामध्ये दुखणं, <coughs> त्याच्याने खूप विकनेस येतो. तर अशा केसेसमध्ये आपण पुष्कळ वेळा बघतो की पेशंट ॲडमिट होतात, कोणी IV लावतं, अँटीबायोटिक्स वगैरे घेतं, कारण त्याला लवकरात लवकर त्याचं ट्रीटमेंट घेणं खूप आवश्यक असते. आणि सोबत जर तुम्ही होमिओपॅथीचा जर ट्रीटमेंट घेत असाल तर ते तुमच्या हेल्थसाठी विदाऊट एनी साईड इफेक्ट्स तुम्हाला होमिओपॅथीच्या औषधांनीसुद्धा typhoid हा पूर्णपणे चालला जातो. आता सध्या typhoidचे व्हॅक्सिनसुद्धा आलेले आहेत. Typhoidचं जर व्हॅक्सिन तुम्ही घेतलं तर एक साधी इम्युनिटी तुमची एक बूस्ट होऊन जाते त्याच्यासाठी, आणि झालं आहे तरी तुम्हाला तेवढा सिव्हिअर प्रमाणात त्याचा त्रास होत नाही. पण तुम्ही व्हॅक्सिन घेतला याचा अर्थ असा नाही की तुम्ही कितीही कंटॅमिनेटेड फूड खाल, तुम्ही कंटॅमिनेटेड पाणी, ज्यूस, वॉटर काही घ्याल तर तुम्हाला इन्फेक्शन होणार नाही, असं नाही. तुम्हाला होणार, परंतु सिव्हिअरिटी थोडी कमी राहील त्याची. आणि कंटॅमिनेटेड फूडमधून typhoidच नाही तर अदरही तुम्हाला इन्फेक्शन होऊ शकतात. म्हणून कधीही काही खाताना आपलं हँड चांगलं व्यवस्थित वॉश केलं पाहिजे आणि त्याच्यानंतरच आपण घेतलं पाहिजे जे काही खायचं आहे आपल्याला ते. तर तुम्हाला असं कुठलेही सिम्पटम्स वाटले तर सगळ्यात पहिले त्याचं डायग्नोसिस, त्याचं निदान, आणि निदान करण्यासाठी तुम्हाला एक विडालची टेस्ट करावं लागेल. Typhoidची टेस्ट असते, एक CBC करायचं की तुमच्या ब्लडमध्ये काही इन्फेक्शन वाढलेलं आहे का. जर तुमचं WBC leucocyte count वाढलं असेल तर नक्कीच तुम्हाला मग आपल्याला IV लावावं लागतात, कोणाला अँटीबायोटिक्स घ्यावं लागतात. परंतु होमिओपॅथीमध्ये सुद्धा खूप चांगलं मेडिसिन आहे ज्याच्यामुळे हा तुमचा typhoid समूळ नष्ट होऊ शकतो. Thank you.